नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, सव्वीस नोव्हेंबर बुधवारच्या दिवशी चंपा षष्टी आहे. या दिवशी संध्याकाळी आपण आपल्या देवघरासमोर बसून हे वाचायचं आहे. घरात ज्याही समस्या सुरू आहेत ते सगळं काही दूर होईल आणि सगळं काही तुमच्या मनासारखं होईल. मित्रांनो, श्री खंडोबा हे महाराष्ट्राचे कुलदैवत आहे. मुख्यत्वे महाराष्ट्र आणि कर्नाटक या राज्यात खंडोबाची उपासना जास्त केली जाते. खंडोबाचे नवरात्र हे मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा ते मार्गशीर्ष शुद्ध षष्टी असे सहा दिवस साजरे केले जाते. मार्गशीर्ष शुद्ध षष्टी म्हणजेच चंपाषष्टी. या दिवशी खंडोबा ऋषींच्या विनंतीला मान देऊन मणिमल्लाचा वध करून लिंगोद्वय रूपाने प्रकट झाले. नवरात्राचे पाच दिवस उपवास करून सहाव्या दिवशी तो सोडतात. सहा दिवस देवापुढे नंदा दीप ठेवतात. देवाला बेल, दवना व झेंडूचे फुले फार प्रिय आहेत म्हणून ती वाहतात. तर हा दिवस आता चंपा षष्टीचा म्हणजे सहावा शेवटचा दिवस असतो. ज्यांचे व्रत असतील ते व्रत सोडतील. तळी भरण्याचे कार्यक्रम, भंडारा असे बरेचसे कार्यक्रम या दिवशी करण्यात येतात. परंतु आपण आपल्या घरातच देवघरासमोर बसून खंडोबा महाराजांची पूजा करावी आणि त्यानंतर आपण एका गोष्टीचे वाचन या दिवशी करायचे आहे. ह्या गोष्टीचे वाचन केल्याने आपल्या घरात जेही वाईट, जेही अशुभ, जेही चुकीचं सुरू आहे ते दूर होतं. ज्याही समस्या, अडचणी, दुःख, दरिद्री, गरिबी आहेत ते दूर होतात आणि घरात सुख, समृद्धी, बरकत होते. सगळं काही घरात मनासारखं होतं. म्हणून मित्रांनो, या दिवशी आपण उपवास केला असेल, नाही केला असेल तरी आपण या गोष्टीचे वाचन आपल्या देवघरासमोर बसून नक्की करायचे आहे. आता काय वाचायचे आहे तर तुम्हाला सव्वीस नोव्हेंबर बुधवारच्या दिवशी चंपा षष्टीच्या दिवशी संध्याकाळी अगरबत्ती दिवा लावून मल्हारी अष्टक वाचायचं आहे. मल्हारी अष्टक तुम्हाला वाचायचं आहे. याची छोटीशी पोथी मिळते, ती तुम्ही घ्यावी आणि त्याच्यातून वाचावं. पोथी मिळत नसेल किंवा तुमच्याकडे नसेल तर तुम्ही गुगलवर मल्हारी अष्टक टाकलं तर तुम्हाला मल्हारी अष्टक लगेच मिळेल, तिथून सुद्धा तुम्ही वाचू शकता. तर नक्की मित्रांनो, मल्हारी अष्टक चंपा षष्टीच्या दिवशी वाचायला अजिबात विसरू नका. ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.